आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक मालुसरे वेल्ला विजयी अंतिम फेरीत प्रवेश चला पन्नास किलो धीरज शिंदे मावळ लालपट्टी गणेश निळपट्टी होमकर लाल पट्टी बांधा वैभव ठाकूर पुणेश्वर निळी पट्टी बांधा चालू कुस्तीनंतर यश पवार बारामती पट्टी वरत दगडे बारामती निळी पट्टी तयार राहायचे त्रेपन्न किलो कोपऱ्यात त्या भरपूर जमल्यात मागे सरा सह्याद्री क्रीडा संकुलाचे पैलवान सहकार्य करा विशाल विशालजी या कोपऱ्यात बघा विशाल हा ते जरा मागे विनंती आहे आपल्याला सगळ्यांनी सहकार्य करा हाय ना कोच आहे ना आपला त्रेपन्न किलो महिला दिशा पवार पुणे रेड कॉस्ट्यूम ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे ब्लू कॉस्ट्युम तयार राहायचंय विशाल शेडेमकर फायनल ला प्रवेश तिसऱ्यासाठी लढायचे एकसष्ट किलो शिमी फायनल ओमकार निगडे लालपट्टी बांधा चला पैलवान लवकर वैभव ठाकूर पुणे शहर निळीपट्टी थर्ड आणि फोर अशाही लढती होणार आहेत